पुढील विभाग आहे उद्योजकता युवा पुरस्कार. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय उद्योजकता युवा पुरस्कार 2023-2024 sandesh bhosale यांना प्रदान करण्यात येणार आहे. तत्पूर्वी त्यांच्या कार्याचा आढावा घेणारी एव्ही आपण पाहूयात.
sandesh bhosale युवा उद्योजक पुरस्कार. पोहे हा खाद्यपदार्थ फक्त महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही अनेक ठिकाणी खाल्ला जातो. स्वस्त आणि पचायला हलकं फुलकं हे पोह्याचं आणखी एक वैशिष्ट्य. लहानपणापासूनच सुदाम्याच्या पोह्यांची कथा ऐकलेली आहे, त्यामुळं पोहे या पदार्थाला पावित्र्याचीही किनार आहे. कोणी पोहे देऊ केले तर ते नाकारायचे नाहीत असंही अनेकांनी आपल्याला सांगितलंय. हीच गोष्ट लक्षात घेऊन पुण्यातल्या sandesh bhosale या तरुणाने sudamache pohe या कल्पक नावाने व्यवसाय सुरू केला. वेगवेगळ्या भागात ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे खाल्ले जाणारे पोहे संदेशने एका छताखाली आणले. ही संकल्पना इतकी यशस्वी झाली की आज सुदामाचे पोहेच्या पुण्यामध्ये 34 शाखा दिमाखात उभ्या आहेत. कोकणी, तर्री, दडपे, इंदोरी असे विविध 9 प्रकारचे खमंग पोहे तेही अत्यंत वाजवी दरात या दुकानांमध्ये मिळतात. हे सुदामाचे पोहेचं वैशिष्ट्य. संदेशने अकरावीतच औपचारिक शिक्षणाला रामराम ठोकला. वयाच्या 20व्या वर्षी चायनीज रेस्टॉरंट सुरू करायचं ठरवलं. त्यासाठी कर्ज काढावं लागणार होतं. त्याने आईवडिलांना विश्वासात घेतलं आणि घर तारण ठेवून काही लाखांचं कर्ज काढलं. पण तो धंदा तोट्यात गेला. भोसले कुटुंब कर्जबाजारी झालं. घर जप्तीच्या नोटिसा येऊ लागल्या. sandesh सांगतो, कर्ज इतकं होतं की छोटी मोठी नोकरी करून ते फेडणं शक्य नव्हतं. ते कर्ज फेडायचं असेल तर पुन्हा व्यवसाय, पण तो विचारपूर्वक करणं मला भाग होतं. एखादा चांगला व्यवसाय करूनच विस्कटलेली आर्थिक घडी बसवायची यावर sandesh ठाम होता. त्यानंतर व्यवसाय निवडण्यासाठी तो शहरातल्या विविध भागातल्या खाऊ गल्ल्यांमध्ये भटकू लागला आणि त्यानंतर सुदाम्याचे पोहे या व्यवसायाची संकल्पना अवतरली. खाद्यपदार्थांच्या व्यवसायाचा असा विस्तार करताना पदार्थांची चव आणि दर्जा यात फरक पडणार नाही याची सतत काळजी sandesh घेत असतो. संदेशने या व्यवसायाच्या जोरावर आपल्या कुटुंबावरचं कर्जाचं ओझं हलकं केलंच, शिवाय sudamache pohe या आगळ्या वेगळ्या व्यवसायाची पुण्यामध्ये ओळख निर्माण केली. आर्थिक बाबतीत या व्यवसायाला यशस्वी म्हणता येईलच, पण संकल्पनेच्या पातळीवरही हा व्यवसाय यशस्वी झालाय असं म्हटलेलं वावगं ठरणार नाही. sandesh bhosale यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा उद्योजक पुरस्कार देताना अतिशय आनंद होता.
sandesh, आपल्याला विनंती की आपण विचारमंचावर यावं. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय उद्योजकता युवा पुरस्कार 2023-2024 मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि कार्याध्यक्ष खासदार सौ Supriyatai Sule यांच्या हस्ते sandesh bhosale यांना प्रदान करण्यात येत आहे.